नमस्कार, जय महाराष्ट्र. नवी मुंबई इथे वाढते महिलांवरती अत्याचार व त्यांचं शारीरिक शोषण करून त्यांना जंगलामध्ये फेकून देण्यात आलं आहे. अशा ताज्या दोन घटना म्हात्रे आणि शिंदे परिवारामध्ये घडल्या आहेत. तरी आम्हाला शासनाचे डोले उघडायचे आहेत. केंद्रामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये हिंदूंचं सरकार आहे आणि अशा घटना घडत आहेत. आणि महाराष्ट्र सरकारनं बहीण माझी लाडली योजना पंधराशे रुपये आणले आहेत. ही योजना बंद करून आम्हाला शासनाला विनंती करायची आहे की बहीण माझी लाडली सुरक्षा योजना या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये राबवायला पाहिजे, अशी आमची सर्व हिंदू आणि देशातल्या सर्व नागरिकांची आशा अपेक्षा आहे. या सरकारनं पोलिसांना देखील सूट दिली पाहिजे, पोलिसांना कायदा हातात दिलं पाहिजे, ते कायद्याचं खऱ्या अर्थानं पालन करतील. पण सरकारचा दबाव असल्यामुळं त्यांना देखील काम करण्यास अडथळा येत आहे. हे देखील आपण सर्वांनी समजून घेण्याची काळाची गरज आहे. आता सरकारनं ताबडतोब निर्णय जाहीर केलं पाहिजे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.